नमस्कार, मी विजय पाटकर. MARATHWADA INTERNATIONAL FILM ह्या वर्षीचं चौथं वर्ष आणि ह्या वर्षी एकोणतीस नोव्हेंबर ठीक दुपारी दोन ते संध्याकाळी सहा वाजता शिवाजी मंदिर येथे MARATHWADA INTERNATIONAL FILMचं उद्घाटन होऊ घातलं आहे. ह्या कार्यक्रमात ज्यांनी मराठी चित्रपटसृष्टीसाठी योगदान दिले, जे कलाकार आहेत, तंत्रज्ञ आहेत, ज्यांचे योगदान आहे, त्यांना सन्मानित केलं जातं. आणि म्हणून आयोजक आणि माझा मित्र अनिल शिंपी याचं खूप खूप धन्यवाद, आभार आणि शुभेच्छा. मीप सन्मानासाठी सुद्धा माझी निवड झाली आहे, त्याबद्दल मी खूप आभारी आहे. मी येतो आहे, तुम्ही या आणि या उत्सवाचं रूपांतर खूप मोठ्या उत्सवात आपण करूया. तर भेटूया एकोणतीस नोव्हेंबर शिवाजी मंदिर येथे दुपारी दोन ते सहा. धन्यवाद.